PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
महूदमध्ये शिवसेनेच्या खासदार संजय राऊतांची तोफ धडाडणार. शहाजीबापूंसह महाविकास आघाडीचे बंडखोर असणार खासदार संजय राऊत यांच्या रडारवर. महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार दीपकआबा साळुंखे पाटील यांच्या प्रचारार्थ सोमवार दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजता महूद, तालुका सांगोला येथील ग्रामपंचायतीच्या शेजारी नवीन बाजार पटांगणावर शिवसेनेचा बुलंद आवाज, फायर ब्रँड नेते खासदार संजय राऊत यांच्या प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रचार सभेत खासदार संजय राऊत हे गद्दार आमदारांसह बंडखोरावर कोणता निशाणा साधणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. या सभेसाठी सांगोला विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीतील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक यांनी उपस्थित राहावे असे आवाहन शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संभाजीराजे शिंदे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक पी सी झपके, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष डॉक्टर धनंजय पवार, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अभिषेक कांबळे, शिवसेनेचे तालुका प्रमुख अरविंद पाटील यांनी केले आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत हे महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार दीपकआबा साळुंखे पाटील यांच्यासाठी प्रचार सभा घेणार आहे. सोमवार अठरा नोव्हेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजता महूद, तालुका सांगोला येथील ग्रामपंचायतीच्या शेजारी नवीन बाजार पटांगणावर शिवसेनेचा बुलंद आवाज खासदार संजय राऊत यांच्या प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने मुख्यमंत्री शिंदे पक्षाच्या उमेदवारांच्या उमेदवारांना लक्ष्य केले आहे. त्यामुळे विधानसभा प्रचारात शिवसेना नेते अधिक आक्रमक झाले आहेत. सांगोल्यात महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने दीपकआबा साळुंखे पाटील यांना उमेदवारी दिली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत हे दीपकआबा साळुंखे पाटील यांच्या प्रचारासाठी सांगोल्यात येणार आहेत. या प्रचार सभेत संजय राऊत हे शहाजीबापूंसह बंडखोरावर कोणता निशाणा साधणार याकडे कार्यकर्त्यांचे लक्ष लागले आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.